मित्रांनो, आर्थिक वर्षाचा शेवटचा दिवस म्हणजे 31 मार्च असतो आणि हे जे आपलं चालू आर्थिक वर्ष आहे म्हणजे 2018-19 याचा शेवटचा दिवस म्हणजे 31 मार्च आणि या दिवशी मित्रांनो राहिलेली सर्व कामं ही पूर्ण करायची असतात आणि 1 एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होतं. म्हणजे आता जे नवीन 1 एप्रिलपासून म्हणजे आजपासून जे नवीन आर्थिक वर्ष सुरू झालेलं आहे ते 2019-20. तर या नवीन आर्थिक वर्षामध्ये काही महत्त्वाचे बदल जे होणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी santosh terse, आपण पाहतात maitri for technic YouTube channel. मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर बाजूला जे सबस्क्राईबचं बटन आहे त्या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करीन त्याची नोटिफिकेशन आपल्याला तात्काळ प्राप्त होऊ शकेल. ठीक आहे, तर मित्रांनो चला आपण पाहूया ह्या 1 एप्रिलपासून जे नवीन आर्थिक वर्ष सुरू झालेलं आहे त्यामध्ये नेमके कोणते बदल घडून येणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. या ठिकाणी पहिली जी बातमी आहे ती pan card आधार कार्डला जोडण्याची मुदत सरकारने वाढवली. केंद्र सरकारने pan card आधार कार्डला जोडण्याची मुदत आणखीन वाढवली आहे. सरकारने pan card आधार कार्डला जोडण्याची मुदत आणखीन 6 महिन्यांसाठी म्हणजे 30 सप्टेंबरपर्यंत वाढवलेली आहे. त्यामुळे अजूनही ज्यांनी आपले pan card आधार कार्डशी जोडले नाही त्यांनी आणखीन एक संधी मिळालेली आहे. आणि याची जी लिंक आहे ती incometaxefiling.gov.in या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. या वेबसाईटवरती जाऊन आपलं pan card हे आधार कार्डशी लिंक करायचं आहे, जेणेकरून भविष्यात आपल्याला त्याचा फायदा होऊ शकेल. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी दुसरी जी बातमी आहे ती ABS म्हणजे दुचाकी वाहने जास्त सुरक्षित. 125 cc पेक्षा जास्त क्षमता असलेल्या दुचाक्या ऑटोमोबाईल कंपन्यांना अँटी लॉक ब्रेकिंग सिस्टीम देणे अनिवार्य करण्यात येणार आहे. त्यामुळे दुर्घटना टाळता येणार आहे. रस्ते परिवहन आणि महामार्ग मंत्रालयाने मार्च 2016मध्ये निर्देश दिले होते. त्यानुसार 1 एप्रिल 2019 नंतर दुचाक्या विकता येणार नाहीत. भविष्य निर्वाह निधीचे खाते तुम्ही स्वतः ट्रान्सफर करू शकता. जर आपण 1 एप्रिल नंतर नोकरी बदलणार असाल तर आपल्या जुन्या भविष्य निर्वाह निधीचे खात्यातून पैसे नव्या PF खात्यामध्ये ट्रान्सफर करण्याच्या प्रक्रियेतून मुक्ती मिळेल. EPFOच्या नव्या नियमांनुसार आपले नवे खाते स्वतःहून जुन्या खात्याशी जोडले जाईल. यामध्ये कर्मचाऱ्याच्या 12 आकडी युनिव्हर्सल अकाउंट नंबरची मदत घेतली जाईल. बँकांचे विलीनीकरण. dena bank आणि vijaya bank या दोन्ही बँकांचे बँक ऑफ बडोदामध्ये 1 एप्रिलपासून विलीनीकरण होणार आहे. या बँकांचे ग्राहक आता बँक ऑफ बडोदाचे ग्राहक म्हणून ओळखले जातील. या लाखो ग्राहकांना ही बँक नवे चेकबुक आणि ATM card देणार आहे. म्हणजे वरील दोन ज्या बँका आहेत त्या बँका आता बँक ऑफ बडोदामध्ये विलीन झालेल्या आहेत.
त्यानंतर विजेचे प्रीपेड मीटर. देशभरातील वीज ग्राहकांसाठी विजेसाठी प्रीपेड मीटर मिळण्यास सुरुवात होईल. त्यामुळे ग्राहकाला जितकी वीज वापरायची असेल तितकेच बिल सुरुवातीलाच भरता येईल. या मीटर्सना ऑनलाईनही रिचार्ज करता येते. केंद्र सरकारने 2022पर्यंत घरांमध्ये हे मीटर बसवण्याचे लक्ष्य निश्चित केलेले आहे. त्यानंतर पुढच्या बातमीकडे वळूया. नवीन नंबर प्लेट. शोरूममधून विकल्या जाणाऱ्या मोटारींवर नंबर प्लेट बसवणे 1 एप्रिलपासून अनिवार्य होणार आहे. त्याचबरोबर मोटारींच्या विंडस्क्रीनवर त्याच्या इंधनाच्या प्रकाराचा उल्लेख करावा लागणार आहे. सुप्रीम कोर्टाने विशेषतः दिल्ली, उत्तर प्रदेश, हरियाणा आणि राजस्थानमध्ये हा नियम ऑक्टोबरपर्यंत लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, कर्ज स्वस्त होऊ शकतं. एप्रिलपासून बँकेची कर्जे स्वस्त होऊ शकतात. बँक MCLR ऐवजी रेपो रेटच्या आधारे कर्ज देतील. रिझर्व्ह बँकेचे रेपो रेट कमी केल्याने बँकांनाही कर्जाचे व्याजदर कमी करावे लागतील. सध्या बँका स्वतःच निश्चित करीत असतात की व्याज किती वाढवायचे आणि कधी कमी करायचे. ट्रायच्या नियमावलीला तिसऱ्यांदा मुदतवाढ, आता 31 मेपर्यंत संधी. आवडीच्या वाहिन्या निवडण्यासंदर्भात भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण ट्रायच्या नियमावलीला अद्यापही हवा तसा प्रतिसाद मिळालेला नसल्याने या नियमावलीच्या अंमलबजावणीसाठी 31 मेपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. जे ग्राहक 31 मेपर्यंत आवडीच्या वाहिन्यांची निवड करणार नाहीत त्यांना बेस्ट फिट प्लॅनप्रमाणे TV पाहावा लागणार आहे. मुंबईत सध्या सुमारे 60% ग्राहकांनीच अर्ज भरले आहेत. तर मित्रांनो, असे काही बदल जे आहेत ते 1 एप्रिलपासून होणार आहेत आणि ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक जरूर करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. Good bye and take care.